त्याला माझा फोटो काढून पैसे तू कमवतो साल्या. हा काय रे
काय भारी चढता अशोकांना, पटकन चढलो हो. अशोकांना कशासाठी पानं काढताय पण तुम्ही?
देवा देवा निवेद देवा निवेदासाठी
निवेद वगैरे दाखवायला? अच्छा, तर अशोकांना चढले देवाला निवेदासाठी वडाची वडाची पानं काढायला. अशोकांना निवेदासाठी कसले कसले देव, वडाची पानं, फणसाची पानं, केळीची पानं, चवळीची पानं, अजून कसली पानं यूज करू शकतो आपण?
तेवढीच
तेवढीच ना? अजून आपल्या ती काय परचुल्ला गावतात ती काय चांदवडी ना?
कोंडारी
चांदाडी, चांदाडी ती तर आपल्याकडे नाही आहे.
पुन्हा
हे कोणतरी बघ खडसूनच काढून घेऊन गेलंय.
ती परवा काढून दिली रोहनच्या मम्मीला.
हम्म, कोणाला?
रोहन टाकतो माझा काढला तुमच्या बचावल्या
रोहनसाठी का? ओके ओके. हम्म, हे बघा वडाचं झाड आहे. सावली बाग, एवढ्या दाट उन्हातून सावली, इकडून किरण येते सूर्याचं. तिकडे बैल चरतोय, रखरखीत ऊन पडतंय. हे इथे पांढऱ्या चाफ्याचं झाड आहे. शिमग्यानिमित्त गावाला आलोय तर एक कंटेंट मिळाला, असं कोणाना वडावर चढतायत तर पानं काढण्यासाठी, तर त्याची एक छोटीशी व्हिडिओ काढतोय. आणि आपला हा चॅनल आहे कोकणाच्या रिलेटेड, कोकणी म्हारक्या, तर इथे सर्व कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला,
अशा गोष्टी मी सांगितलं नसते मी मला काय काय कशासाठी तू फोटो काढून दिलो काय केलं कसं तो लोक कमवतो पैसे यात कमवतात तर आता हे पण दाखव पानांचं दाखव.
होय ना? हम्म, अच्छा, हो त्याचीच व्हिडिओ काढतोय तुमची. पानं वगैरे तुम्ही काय चढलात कसं पटकन लगेच व्हिडिओ चालू केली मी. यशवनाची सायकल कुठेतरी गेले होते ते. इकडून बघूया आता थोडा कसा आहे वड. या या वडामुळे ना खूप मोठी सावली आहे इथे, आणि इथे गारवा वाटतो इथे आल्यावरती. मला वाटतं व्हिडिओ आता इथे स्टॉप करावी, कारण मला वाटतं कंटेंट संपला. आता अशोकांना उतरतील तेव्हा, हां तेव्हा एक काढूया व्हिडिओ थोडीशी, आता स्टॉप करूया. अशोकांना थोडीशी पानं काढले आणि आता उतरत आहेत ते. उतरण्याची पद्धत बघा. हे आमच्या वाडीतले असे व्यक्तिमत्व आहेत ना की कोण कोणतेही काम असू दे अशोकांना जमणार नाही असं होणारच नाही आहे, कारण ते गावी स्थायिक असतात आणि गावातली एव्हरीथिंग एव्हरीथिंग सर्व कामं करतात ते. ह्यांचे एक लास्ट व्हिडिओ काय बनवले मी, जी की बांबू असून, मानग्याच्या बांबू असून बिलं बनवते. बिलं म्हणजे काय असतं किंवा ते कशासाठी यूज करतात, ते मोस्टली शेतकऱ्यांसाठी शेतीच्या कामासाठी यूज होतात. तर तेही व्हिडिओ बघा. आणि पानं काढण्याची ट्रिक असते, कसे काढून जमत नाही ते बघा, काढण्याची प पद्धत बघा. हे बघा, असं पकडून असं ओढलं जातं, हे बघा असं पाडण्याची एक पद्धत आहे. आता आपल्याकडे दाखवण्यासाठी एवढा टाईम नाही आहे आणि अशोकांना पण घाईत आहेत, कारण आता शिमगा आहे आणि माडवल तोडायला जातोय आम्ही आता.
अशोकाने आपल्या ॲटला सायकलला लावली पानं आणि आता निघाले त्यांच्या मागं. अरे यार, काय पद्धत आहे अशोकांची यार. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथे संपूया. भेटूया पुढच्या व्हिडिओत. हॅशटॅग कोकणी कोकणी म्हारक्या. बाय बाय मित्रांनो.